गुड मॉर्निंग, मी Rajesh Bande, Rajesh Chef. तुम्हाला सांगितलं होतं की मी चॉप मसाल्याची संपूर्ण माहिती तुम्हाला परत पुन्हा एकदा देईल. आज आज आपण चाप मसाला बनवूया. चॉप मसाल्यासाठी लागणारी संपूर्ण सामुग्री: तेजपान, जिरा, बडी विलायची, कलमी. तर हा आहे अद्रक लसणचा पेस्ट. आला आणि लसणचा हा जो पेस्ट आहे जवळपास चार किलोचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेले कांदे, बारीक चिरलेले कांदे हे जवळपास सहा किलो आहे. आणि त्यानंतर सांबार आणि पालक याचा पेस्ट हे जवळपास चार किलो आहे. तर आपण सुरुवात करूया चॉप मसाला बनवण्यासाठी. तेल टाकूया अगोदर. जवळपास याच्यामध्ये दोन ते अडीच लिटर तेल राहील. तेल गरम झालं, ग-, तेल गरम झाल्याबरोबर तुम्हाला खडा मसाला टाकायचा आहे. खडा मसाला झालेला आहे तेलामध्ये. आता यामध्ये आपण का-, बारीक चिरलेले कांदे टाकूया. कांदे टाकलेले आहे आपण. आपण एक कांद्याला पूर्ण सोनेरी कलर येतपर्यंत होऊ द्यायचं. कंटिन्यू त्याला तुम्हाला परतावं लागेल. हा जो चॉप मसाला बनेल हा संपूर्ण जवळपास पंचेचाळीस पन्नास किलोची नॉनव्हेजची भाजी याच्यात बनू शकते, एवढा मोठा चाप मसाला हा बनेल. छानपैकी पूर्ण ब्राऊन होतपर्यंत कांदा परतायचा आहे. हॉटेल, रेस्टॉरंट, ढाबा किंवा क्लाउड किचनमध्ये यामध्ये या चॉप मसाल्याचा फार मोठा वाटा असतो. त्यामुळे आपण कोणती नॉनव्हेजची भाजी वगैरे लवकर तयार करू शकतो. कांदा छानपणे ब्राऊन झालेला आहे. आपण याच्यामध्ये आता आला आणि लसणचा पेस्ट टाकूया आणि ते सुद्धा पंधरा मिनिटं होऊ द्यायचा. बरोबर छानपैकी मिक्स होऊ द्यायला. जवळपास दहा ते पंधरा मिनिटं आला आणि लसण सुद्धा झाले पाहिजे याच्यामध्ये. पूर्ण एकजीव झाल्या हो.
आता आपण सांबारचा सांबार पालकचा पेस्ट टाकू. महत्त्वाचं म्हणजे जेव्हा आपण सांबार आणि पालकचा सांबारचा पेस्ट टाकतो त्यानंतर ते एक उडायला लागतं, त्यासाठी एखादी मोठी झाकणी वगैरे झाकून त्याला वारंवार हलवावं लागेल. बघा, हे पूर्ण उडत आहे. आता मी सध्या त्याला झाकणी झाकतो आणि या प्रकारे कंटिन्यू जसं हे शिजत जाईल तस तसं याचा सुगंध छानपैकी सुगंध येत जाईल. सांबार आणि आलं लसणच्या याचं पूर्ण पाणी आपल्याला हे आटू द्यायचं आहे. पूर्ण वर तेल आलं पाहिजे. हिरव्या कलरचं तेल आहे तो तोपर्यंत याला होऊ द्यायचं आहे. बघा, तेल तेल सुटलेलं आहे याला छानपैकी. आपला चॉप मसाला झाला रेडी.